आतापर्यंत करोडो लोकांनी हा व्हिडिओ बघितलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये नेमकं असं वेगळं काय झालेलं आहे ते पहा. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही सुद्धा कौतुक कराल. या व्हिडिओमध्ये एक मुलगा आणि मुलगी डान्स करत आहे ते आपल्या रील्ससाठी. त्यानंतर एक व्यक्ती तिथे येतो. त्या व्यक्तीचा एक मुलगा दिव्यांग आहे तर दुसरी मुलगी आहे. पुढे काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हायरल झालेला व्हिडिओ साधना नावाच्या युजरने इंस्टाग्रामवर शेअर केलेला आहे. क्लिपमध्ये साधना आणि प्रणव हेगडे नावाच्या व्यक्तीसोबत नाचताना दिसत आहे. हे दोघे एका पार्कमध्ये रील्सचे रेकॉर्ड करत होते. अचानक रस्त्यावरून जाणाऱ्या दुसऱ्या माणसाने त्यांना पाहिलं. त्याने त्या दोघांना विचारलं की त्याची मुले त्यांच्यासोबत नाचू शकतात का? साधना आणि प्रणवने लगेच होकार दिला. या व्यक्तीची मुलं आधी थोडं संकोच करत होती, पण त्यांच्या वडिलांनी त्यांना प्रोत्साहन दिले. वडिलांनी पाठिंबा दिल्यानंतर जेव्हा त्याची मुले नाचू लागतात ते पाहून वडिलांना फार आनंद झाला. या व्हिडिओला त्या दोघांनी असं कॅप्शन दिलेलं आहे की जेव्हा आम्ही रील्ससाठी शूट करत होतो तेव्हा हे सुपर बाबा आमच्याकडे आले आणि त्यांनी आम्हाला खूप प्रेमळ पद्धतीने विचारले की त्यांची मुलं आमच्याकडे नाचू शकतात का? मला वाटले की ते सहलीवर आले होते आणि त्या मुलामुळे खूप सकारात्मक वातावरण झाले होते. खरं तर शेवटी जे घडलेलं आहे ते पाहून अनेकांना आनंद झाला, कारण की शेवटी तो दिव्यांग मुलगा नाचतो आणि खरोखरच त्याला आनंद होतो. तर खरोखरच वडील आपल्या मुलांना आनंदी बघण्यासाठी काय करतील हे सांगता येत नाही. अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होतोय.